राज्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी अनेक वर्ष महाराष्ट्राच्या जनतेची मागणी होती आग्रह होता परंतु शेवटी ती मागणी पूर्ण करण्याचं काम तिला मराठीत मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम हे पंतप्रधान मोदी साहेबांनीच केलं आणि त्याचं महाराष्ट्रातल्या जनतेने कौतुक केलं आम्ही पण लोकांनी केलं आभार मानले धन्यवाद दिले शेवटचा प्रश्न रायगडावर जो जो आज कार्यक्रम झाला त्या का ठिकाणी तुम्हाला बोलण्याला वेळ दिला गेला नाही असं हे अजिबात खोट आहे मला त्यांनी बोलायला सांगितलेलं होतं परंतु जवळपास तिथं वाजून गेलेले होते मीच म्हणलं की आता डायरेक्ट मुख्यमंत्री बोला आणि अमित भाई शाहसाहेब बोला त्या संदर्भामध्ये राज्याच्या वतीनं मुख्यमंत्री बोलले तरी आम्ही बोलल्यासारखं आहे का ज्यावेळेस कार्यक्रमाला उशीर होतो त्यावेळेस आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे तर आपलं दैवतच आहे इथं त्यांच्याबद्दल ज्या काही आपल्या सगळ्यांना अभिमान वाटतो आणि आम्ही गड किल्ल्यांचं काम हातामध्ये घेतलेलं आहे आज बोलत असताना मुख्यमंत्र्यांनी अरबी समुद्रामध्ये भव्य आणि दिव्य असं स्मारक करण्याच्याबद्दलचा प्रश्न का प्रलंबित आहे ते सांगितलं सुप्रीम कोर्टामध्ये ती मॅटर आहे ते सांगितलं ते जवळपास आता संपत आलेलं आहे ते सांगितलं किंवा बाकीच्या बाबतीमध्ये देखील तिथं की मुलांना मुलींना शाळेतल्या प्रत्येकाला त्यांच्या जीवनामध्ये एकदा तरी दर्शन म्हणजे रायगडाचं दर्शन तिथं देता यावं त्यांना नेता यावं आणि इतर काही गोष्टी आहेत त्याच्याही बद्दलची त्याच्यामध्ये चर्चा झाली बाकीच्या कामाच्याबद्दल आता तिथं पुरातत्व विभागाच्या संदर्भातलं काम चालतं आम्ही निधी द्यायला तयार आहे परंतु ते काम हेरिटेज त्या काळामध्ये जसं होतं तसंच करायचं त्याच्यामुळे विलंब लागतो ते चुन्यामध्येच करावं लागतं त्याच्यात गुळ असतो चुना असतो जे काही पूर्वीच्या काळातलं मिश्रण असायचं तशाच पद्धतीनं तिथं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि तुम्हालाही माहिती आहे की स्वतः आम्ही लोक सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी देखील शिवनेरीला जाऊन जिथं महाराजांचा जन्म झाला तिथं त्यांना अभिवादन करतो तिथं दर्शन घेतो आणि राज्याभिषेकाच्या वेळेस पण आता आपण जातो आज मुरलीधर मोळांनी इथून पुढं पुण्यतिथीच्या दिवशी तिथं पुष्पवृष्टी वा, समाधीवर करायची अशा पद्धतीनं सांगितलेलं होतं तसे पण आणि ते दरवर्षी करायचे अशा प्रकारे सोच दिल्या गेले नाही आणि त्याच्यामुळं माझी पत्रकार मित्रांना विनंती आहे मला सीएम पण म्हणले दादा बोला परंतु तिथं पाच मिनिटातून दहा मिनिटात शेवटी बोलणं बोलायचं म्हटलं तर कमी बोललं तर अरे दादा महाराजांच्या उत्तर काहीच बोलले नाही म्हणजे सगळीकडनंच तसं नाहीये महाराज दैवत आणि अभिमान आहे सगळ्यांना